स्वतःची स्वप्न पूर्ण करताय आणि अडचणी येणार नाहीत असं होतच नाही, पण दुरून खुणावणारं तुमचं स्वप्न ह्या अडचणींवर तुम्हाला मात करायला शिकवतं म्हणजे शिकवतच, आणि यातून तुम्हाला मिळणारा जो आनंद आहे तो अद्वितीय असतो. असंच काहीसं या Ladakh च्या माझ्या ड्रीम राईडमध्ये सुद्धा झालं. अनेक अडचणींचा सामना करून सरते शेवटी एकोणतीसशे किलोमीटरचा Ladakh चा सुंदर असा प्रवास मी यावेळेस केला. याच प्रवासाचं संपूर्ण चित्रण तुम्हाला या सिरीजमध्ये पाहायला मिळेल. हा व्हिडिओ समर्पित आहे स्वतःच्या स्वप्नांचा पाठलाग करून ते पूर्ण करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस. तर पाहायला विसरू नका माझी ड्रीम राईड, माझ्या जीवाचं Ladakh.
डॉक्टर त्याला वॉकला न्या जरा.
आणि अशा रीतीने आपला प्रवास चालू झालेला आहे Ladakh चा.
तर आज आपण जिस्पापर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार. एक साधारण अडीचशे किलोमीटर आहे ना दादा? साधारण अडीचशे किलोमीटर आहे. जेवढं लवकर आपण हे अंतर कव्हर करू तेवढा जास्तीत जास्त वेळ आपल्याला पुढं मिळणार आहे.
नमस्कार, जीवाचं Ladakh या आपल्या सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपला प्रवास असणार आहे रोहिणी ते जिस्पापर्यंतचा. साधारण रोहिणी ते JISPA हे अंतर अडीचशे किलोमीटरचं आहे आणि या प्रवासामध्ये आपल्याला manali, सोलंग व्हॅली आणि त्यानंतर जिस्पा अशी ठिकाणं लागणार आहेत. तर या प्रवासात आम्ही काय धमाल केली आहे बघूया या व्हिडिओमध्ये.
बघा इथं लँडस्लाईड झाल्यामुळे ना मोठा म्हणजे हा रोड बघा कसा झालाय, पूर्ण वाहून गेला होता हा. हा पुन्हा तयार केलाय तात्पुरत्या स्वरूपासाठी. समोर खाली ब्या बियास नदी किंवा सतलज नदी दिसते बहुतेक, सतलजच आहे. आणि इथं हे सगळं काम चालू आहे, सगळा धुराळा उडलाय सगळीकडे बघा. आपले पूर्वज बसलेत बघा इथं. हम्म बऱ्याच वेळा काय होतं, माकडांकडे बघितलं ना आपल्या लक्षात येतं की आपण जर ह्यांच्यापासून उत्क्रांत झालोय तर हे का नाही झालंय, मग हे कुठं राहिलेले आहेत. ह्यांनी उत्क्रांतीच्या विषयामध्ये त्यांनी बहुतेक लक्ष दिलं नाही, लहान पोरांनी, मोठ्या पोरांनी ऐकलं बापच. पण कधी कधी ही गोष्ट सुद्धा मनाला खटकून जाते की जर मी उत्क्रांत झालोय तर मी ह्या निसर्गात काय योगदान देतोय. आता मी गाडी चालवतोय, ऑब्व्हियसली हे कितीही बोललं तरी मी गाडी चालवतोय आणि मी काय देतोय ह्या पर्यावरणाला, तर भरपूर प्रमाणात carbon dioxide, sulphur dioxide, carbon monoxide असे घातक ठिकाणं गोष्टी देतोय मी. मी काय देतोय निसर्गाला? मी निसर्गाचा ऱ्हास करतोय, मी डोंगरचे डोंगर खोदून काढतोय, मी प्रदूषण करतोय, मी पृथ्वीचं तापमान वाढवतोय, मी प्राण्यांना धोक्यात आणतोय. ह्या सगळ्या गोष्टी कुठे आहेत? त्यापेक्षा त्यामुळे कधी कधी वाटतं असं की भेंचोद सॉरी भेंडी उत्क्रांत का झालो आपण, नसतो झालं तर बरं झालं असतं का. दीवाना यार यो मालो मालो. तेरावा बोगदा आहे, तेरावा सुंदर बोगदे आहेत. ह्या बोगद्यांमुळेच आहे ना मनालीतलं manali जाणं सोपं झालंय. पहिलं घाटाघाटाने जायला केवढं अवघड होतं, आणि जेव्हा इथं दरड कोसळत असेल ना तेव्हा सगळंच बंद होत असणार आहे. म्हणजे तुम्ही बघा ना, म्हणजे दरड कोसळली की रोड बंद, म्हणजे मनालीचा जगाशी संपर्क तुटत असेल तेव्हा. खऱ्या अर्थाने आपण आता मनालीत पोहोचलो असं म्हणायला हरकत नाही. एक दहा किलोमीटर राहिलेलं आहे खरं, पण आता मोठे मोठे डोंगर दिसायला लागलेत. उजव्या बाजूला नदी सुद्धा आहे, व्यास नदी, आणि असंच आपण ह्याच्या कडेने आपण चाललेलो आहे. समोरच्या डोंगरावरती मस्त बर्फ दिसायला लागलेला आहे, एक नंबर. हाय हाय. आपल्याला तसे वळून पुढंच जायचंय. तर डावीकडे जो रोड जातो बघा, तिथं दिलाय काळ्या ह्याच्यात, हा मंदिराकडं आणि मॉल रोडकडं जातो. आणि उजवीकडं जो रोड आहे तोच पुढं सोलांग व्हॅली, तिथून पुढं खोकसर वगैरे सगळीकडं तो पुढं जातो. आपल्याला जिस्पाला जिकडं जायचं आहे तो सुद्धा रोड तिकडंच जाणार आहे. तर आपण आता तिकडंच जायचं आहे, इथं थांबायचं नाही आहे कुठंच. आपली मंडळी आता पुढंच कुठंतरी थांबली असतील बघा, त्यांना घ्यायचं आणि निघायचं. वाह, himachalच्या पोलीस काय सुंदर दिसतात. हाय, अरे मला केलं आहे का तुला केलं? आई ग, मी कसला खुश झालो होतो. <laughs> काय ग, करत जा बरं का असं कुणी बघितलं की हाय. हा हा मी पण करेन मग असं. <laughs> भारी होती ना दिसायला ती, मजा आली.
ओ ओ ओ काय घाई करतायत लोक. ट्रक हे राहतो, ट्रकवाले पण लय डेंजर चालवतात आहेत गाडी. बत्त्या गुल व्हायची काम आहेत.
इकडेच आहे.
काय सांगताय?
हा, वीरेन भोसले,
तुमचं काय नाव? बर बर बर. आणि प्रॉपर कुठले?
प्रॉपर मुठा माळेगाव.
आती जायला मोठ्याच येतोय तुम्ही.
हा, लवासाच्या इथलं आपलं, लवासाच्या इथलं खारावडं.
हा, मोठा माळेगाव ना, चोरगे आहेत ना तिकडं.
हा हा का
तिकडं आमचे नातेवाईक राहतात बरेच उरवड्यात. चोरगे चोरगे
अच्छा, चोरगे. पुढं थांबतो मी दोन मिनिट.
तुम. हा हा आलो आलो. निरंजन चोरगे.
अच्छा, मला पण चांगलं वाटलं आपली कुठली तरी गाडी बघून. म्हणलं एवढं लांब कसं आले.
<laughs> आम्ही Ladakh करतोय ना, आम्ही Ladakh करतोय.
मी पण विचार करतोय जाऊ जाऊ पण अं, अच्छा,
तुम्ही राहायला इथंच आहे का मग?
राहायला इथं पलीकडेच आहे.
होय.
हा, आता बायका पोरांना आणले, महिना झाला.
बर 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 बर.
तिकडे गरमीची सुट्टी आहे तर म्हणलं.
माळेगाव मधला आपला मित्र आहे ना महेश पवार म्हणून, अं, म्हणजे ते कटिंगचं दुकान आहे त्यांचं, आपल्या इथंच आहे.
अच्छा, मग तिथं वडिलांचे भाऊ वगैरेच राहतात ना, तर आम्ही फक्त वर्षातून एकदा जातो देवाला वगैरे.
होय. बर बर बर. खारवड्याला, म्हसोबाला.
खारवड्याला म्हसोबा.
हा हा हा.
कारण तर मी तर इथं जॉबला असतो, मी जातो चार पाच महिन्यांनी.
किती वर्ष झाली इथं? किती वर्ष?
मला इथं झाले नऊ वर्ष झाले.
पण मग बदली वगैरे कसं?
बदली आता ही बँक इकडंच आहे ना, फक्त ग्रामीण बँक.
अरे पी एन बी ग्रामीण.
जसं महाराष्ट्रात हा हा, आपल्या इथं पण असतात महाराष्ट्र ग्रामीण बँक, मग ती महाराष्ट्रामध्येच असतात.
बर बर बर.
माझी himachal मधली आली ना, त्यामुळे मी इथंच आहे मग आता.
अच्छा, आईल
आता रिटायरमेंट पर्यंत तरी इकडंच आहे. चालेल.
चालतंय, भेटून छान वाटलं, एक नंबर वाटलं.
हा, चालेल चालेल. मला पण चांगलं वाटलं.
पहिलं महाराष्ट्र मग मराठी, ते ते एवढ्या जवळचा माणूस म्हणल्यावर.
आता परत कधी येणार मग?
आता इकडं आम्हाला यायला बारा एक तारीख येईल. तुमचा नंबर द्या, कॉल करतो वाटलं तुम्हाला. भेटूयात येताना तुम्हाला कॉल करतो, भेटूयात परत.
चालेल चालेल, बसूया.
<laughs> बसूया.
बसू म्हणजे काय खाणं पिणं, आता बायको सोबत आहे त्यामुळे मी काय करू नाही शकत.
नाही मी नाहीच करत काय. चालतंय, भारी वाटलं भेटून.
चालतं.
सोलंग व्हॅली आता तीन किलोमीटर आहे फक्त. आपली सगळी मंडळी तिकडे जमा झालेली आहेत. आपण जरा स्लो गेलो मस्त. तर सोलंग व्हॅलीत आपण थांबलोय, दादा तिकडे गेलेला आहे. आला की. आणि ना इथं बघा ते पॅराग्लायडिंग करतात तिथं वरती. इथं इथं आईच्या गावात कुठे रे? इथं एकच दिसतंय रे, मागाशी लय होते.
पाच सहा होते.
हो, कुठे नेत आहे?
आणि पप्या आता तयारीत कुठं नेतो
वरती याला पॅराग्लायडिंगला जिथे जायचंय ना तिकडे या गाडीवर जावं लागतं.
का? होय, काय सांगतो,
अडीच हजार पॅराग्लायडिंगचे, पाच हजार वर घेऊन खाली आणायचे.
सी एफ मोटरची गाडी.
गंबूट गंबूट गंबूट, तीनशेला एक, तीनशेला एक, पाचशेला दोन गंबूट. वरती झाला, वरती आहे गंबूट घ्या गंबूट.
शंभर.
थोडस बघा,
एकशे वीस.
अरे दादाने तीनशेला घेतले तर तू एकशे वीसला मागतोय.
दीडशे द्या.
ए यार, मला वाटलं व्हिडिओ काढतोय तू. ए, व्हिडिओ नाही काढला.
खाणं महत्वाचं आहे.
व्हिडिओ नाही काढला तुम्ही
कसला
बूट विकताना,
आमचा आत्ताचा गंबूटचा?
काढला ना, काढला काढला.
बूट विकताना ना.
दीडशे रुपये.
अरे दादाने तीनशेला घेतला आणि तू दीडशेला काय विकतो? तुला कुणी असला धंदा केला होता?
अहो तोट्याचा धंदा करायचा मैत्रीत.
अरे कसला तोट्याचा. हा
दीडशे रुपयाची एक पाय म्हणतो की मी.
मग झिरो प्रॉफिट तुला. हो दादा,
आणतात आणतात अजून.
वेटर वेटर इकडे वेटर आला. तर आता आपण सोलंग व्हॅलीतनं पुढे निघालेलो आहे जिस्पाकडे आणि जवळपास ऐंशी किलोमीटरचं हे टोटल अंतर आहे. आणि ते आम्हाला चला अटल टनलला आलोय आता आपण.
तयारी
बुजगावून बघ ना, बुजगावून ती बघ ना, ती पेंड बघ कशी लागते त्याला.
काय गेलं हे वाटतंय, ते बुजगाव वाटतंय शेतातलं.
अटल टनल मध्ये आपलं स्वागत आहे. मगाच्या बहुतेक व्हिडिओ आता नको थांबव. इकडं काजा, काजाला इकडं रोड जातो, म्हणजे चंद्रताल वगैरे सगळं इकडे आहे ह्या साईडला, आणि इकडं आपण लेहला जातो श्रीनगरला. चेकपोस्ट कोणती आहे?
चेकपोस्ट. ए, ही चंद्रा आहे ना? चंद्रा हीच आहे ना? अरे काजावरनं आली, काजावरनं ही नदी आली ना. ओके, माग काजा चंद्रा. एकदम मस्त रोड भेटला आता. आता फुल काढला. थोडंसं ऑफ रोडिंग. हे बहुतेक लँडस्लाईड झाल्यामुळे ढासळले, मग ते परत बनवले. आता आपण आहे सिसूमध्ये. मागे वॉटरफॉल गेला, तो वळून बघता येत नव्हता. ड्रायव्हिंग करताना वळून बघायचं म्हणजे अवघड काम. तर तिथूनच आता पुढे चाललोय आपण.
SISSU himachal प्रदेशातील एक सुंदर गाव. manali सोडल्यानंतर आपल्याला रोहतांग पास किंवा नव्यानेच झालेल्या अटल टनल मार्गे आपण सिसूला येऊ शकतो. पूर्वी रोहतांग पास हा पार करूनच तुम्हाला सिसूला यायचा मार्ग होता. SISSU म्हटल्यानंतर इथे आपल्याला वाहणारे असंख्य धबधबे दिसतात. त्याचप्रमाणे इथलं निसर्ग सौंदर्य सुद्धा अगदी वेगळं आहे. इथूनच पुढं आता आम्ही पुढे दालंग या गावात जाणार.
आता बघा कसला भारी विषय, नुसते बर्फ. आणि आता आपण थांबलोय चहा प्यायला. चहा प्या, चहा प्या. कसला टर्न होता तो. हा का ही झोपली होती, हे बाई डायरेक्ट पडली तिथं.
सिसूच्या थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला दालंग गाव लागतं.
पडली म्हणजे अशीच आडवी झाली.
या दालंग गावचं निसर्ग सौंदर्य सुद्धा असंच आहे.
हो, विचार की तिला.
आजूबाजूला जी बर्फाच्छादित शिखरं आहेत ती त्याचप्रमाणे चंद्रतालावरून वाहत येणारी चंद्रा नदी. तर ही नदी पुढे जिस्पामधून येणाऱ्या भागा नदीला टंडी येथे मिळते आणि तिथून पुढे या नद्यांना चंद्रभागा असं नाव पडतं. अतिशय सुंदर असलेलं हे ठिकाण आहे. त्यानंतर पुढे आम्ही टंडीला गेलो आणि टंडी इथे पेट्रोल पंपावर आम्ही आमच्या टाक्या फुल केल्या. तिथून पुढं आता आम्हाला लवकरात लवकर गाठायचं होतं ते म्हणजे JISPA.
ये बहुत अच्छा है, लेकिन
वो वो तो उसके देखो स्तूप है।
कितना टाइम लगता है ऊपर जाना? अभी हमारे लिए तो थोड़ा दम लगेगा हमको, सांस फुलेगा हमारा.
अब वहाँ सांस फूलेगा। वहाँ तक जा सकते हो, वहाँ तो वो नजदीक है ना, वहाँ तो दिक्कत है।
बुद्धिस्ट टेम्पल आहे इथं बघा समोर, एकदम नजर गेली माझी, पण बघा ना कसलं आहे, गुहेमध्ये येते, दालंग गावामध्ये आहे बघा. जाऊ नाही शकत, नाहीतर आता लय उशीर होईल आपल्याला. हा काढ ना, काढ ना फोटो काढ. बहुतेक तिथली जे पहिला स्तूप आहे ना तो दिसल मला वाटतंय.
वहाँ स्नो पॉइंट वो है, जब बर्फ आता है ना वहाँ टूरिस्ट उस मैदान में स्नो पॉइंट पूरा स्की वगैरह वही होता है।
क्या? हाँ हाँ, स्की वगैरह होता है क्या? हाँ हाँ हाँ.
हाँ, अब जब बर्फ आई तो वहाँ बड़ा रश होता है।
आप क्या करते हो, मतलब आप वही काम करते हो?
नहीं, मैं यहाँ स्कूल में टीचर हूँ।
क्या बात है,
पहले आर्मी में था, आर्मी से रिटायर होके आया हूँ।
हाँ क्या बात है, मिलके अच्छा लगा बहुत.
हाँ, आर्मी से रिटायर हो गया, मैं टीचर हूँ।
आपका नाम सर?
रमेश कुमार. मैं रहा हूँ ले, ले में रहा हूँ पंद्रह साल Ladakh में.
हाँ हाँ हाँ. आप कहाँ से हो वैसे?
मेरा गांव यहाँ से आगे फौजी कैंप है ना, उससे पार वाला गांव है मुली, वो तो है वन हाईवे रोड है।
ओके ओके. यहाँ अभी ये रोड अच्छा है क्या, मतलब आगे तक? मस्त चहा घेऊन झाला आता आपला, आणि आता आपण चाललोय पुढं. थंडीमध्ये आपण पेट्रोल भरणार आहे, कारण आपण पेट्रोल भरणार आहे थंडीमध्ये, कारण इथं झोल होत आहे पेट्रोलच्या कांडीमध्ये. <laughs> जवळपास अर्ध झालेलं दिसतंय. गाडीचा ॲव्हरेज थोडा डाऊन झालाय माझ्या, आणि जवळपास जर म्हटलं तर तीनशे वीस किलोमीटर वगैरे गाडी पडलेली आहे. त्या हिशोबाने एक आठ लिटर पेट्रोल तर तसंही गेलेलंच आहे, म्हणजे एक हजार एक रुपयाचं पेट्रोल मला लागेल असं वाटतंय. बघूयात काय होतंय ते. नुसता बर्फ, नुसता गारठा, काय खरं नाही. तर कुठं चालली अजून लावायचंय, थांब. तर आम्ही पोल पोचलो आहे जिस्पामध्ये, आणि जिस्पामध्ये आमचं इथं स्टे आहे. तर या ठिकाणी आम्ही स्टे करतोय. हा रोड आहे बघा. तर विषय असा झाला की तो मागाचा रोड लय डेंजर होता, गोप्रोची बॅटरी पूर्णपणे डाऊन झाली. म्हणलं चला आता, म्हणून म्हणलं मोबाईलमध्ये तरी व्हिडिओ घ्यावा. आता आम्ही चाललोय जेवायला. आणि भारी आहे म्हणजे वातावरण. त्यात एक विषय असा झालाय बरं का, सांगतो आवर्जून, की काल आम्ही होतो ना चंदीगडनंतर आपण काल थांबलो ना ह्याला रोहिणीला, तर रोहिणीला प्रॉब्लेम असा झालाय की तिकडं खूप म्हणजे गरम होत होतं, तसं नॉर्मल होतं, आणि इथं नंतर आल्यानंतर एकदमच थंडी. तर एम एस म्हणजे अल्टिट्यूड माउंटन सिकनेस वगैरे असं काय होऊ शकतो का, तर ते एकदा त्याची काळजी घेतली गेली पाहिजे. ए अरे अरे तर त्याची एक काळजी घेतली पाहिजे. ए लाईट आली.
थांब ना, त्यांना येऊ दे ना, त्यांना येऊ दे की.
अरे साईला.
तर एक आहे की मी आम्ही आता जिस्पामध्ये जर आहे तर जिस्पाची जी उंची आहे समुद्र सपाटीपासून ती तीन हजार दोनशे मीटर आहे आणि उद्या आम्ही पूर्णेला जाणार आहोत. पूर्णेला साधारण चार हजार आहे, पण तरीसुद्धा आम्ही जाणार आहोत शिंकुला टॉपकडून. शिंकुला पास जो आहे तिथनं, तर त्याची उंची जवळपास पाच हजार शंभर मीटर इतकी आहे. त्यामुळं आम्हाला याची काळजी घ्यावी लागणार आहे की आम्हाला आम्ही हाईट गेन करणार आहोत. त्यामुळं ए एम एसचा त्रास म्हणजे जो तुम्हाला त्रास होतो श्वास घेण्याचा तो होऊ शकतो, कारण आपण फार खाली राहतो. तर त्या गोष्टीची आपल्याला उद्या काळजी घ्यायची एवढं मात्र नक्की. आता आपण चाललोय जेवायला. मागच्या वेळी जेव्हा मागच्या वेळी आम्ही spiti व्हॅली जेव्हा केलं होतं त्यावेळी स्पितीमधले जे रोड आहेत ते मुळातच बारीक आहेत, त्याच्यामुळं लोक गाड्या चालवताना फार हळू चालवत होते. त्यामुळं आम्हाला असं वाटायचं की himachal मधली लोकं थोडी चांगली आहेत हे ड्रायव्हर लोकं, पण आज बघतो थोडा रोड मोठा आहे तर लोकांना काय किडा सुचलाय काय कळना, लय फास्ट गाड्या चालवतात, डॅश मारतात आहेत. आमच्यासारख्यांनी काय करावं राव, काय काय कळणार. तर ते राजस्थानवरनं दिल्लीवरनं आलेली ह्यांचं तर काय विचारायलाच नको, त्यांचे तर बापच असले गत पंजाब. अरे काय असं नाही केलं पाहिजे राव. तुम्हाला रोड चांगला पळवायला मिळाला म्हणून तुम्ही समोरच्या व्यक्तीचा विचार करू नका. आमच्यासारखे टू व्हीलरवर आलेल्या लोकांचं काय, ह्याचा विचार केला गेला पाहिजे. तिथं जरा ती परिस्थिती आम्हाला जाणवली.
रोहिणी ते JISPA सुमारे अडीचशे किलोमीटरचं अंतर आपण आज पार केलं होतं. त्याचप्रमाणे साडेतीन हजार फुटावरून डायरेक्ट साडे दहा हजार फुटावरती आपण आलो होतो, म्हणजे सात हजार फूट उंचावरती आपण आलो होतो, तेही एका दिवसात. आज आमचा रायडिंगचा तिसरा दिवस. जिस्पामधून दिसणारं सुंदर असं निसर्ग सौंदर्य न्याहाळतच आम्हाला पुढे जायचं होतं. याच जिस्पामधून आपल्याला पुढे गेल्यानंतर दोन वाटा पाहायला मिळतात. यातली एक वाट बारालाच्या पासमार्गे पुढे गाटा लूप्सकडे जाते आणि डावीकडून जाणारी वाट ही शिंकुला पास थ्रू झंस्कार व्हॅलीमध्ये जाते. आपल्या Ladakh च्या सर्किटमध्ये आपल्याला खूप मोठं अंतर पार करायचं होतं, त्यामुळेच आपण झांस्कार व्हॅलीतून पुन्हा फिरून येऊन बारालाच्या मार्गे पुन्हा जिस्पालाच येणार होतो. त्यामुळेच आम्ही आता पुढच्या प्रवासाची तयारी चालू केली. पुढच्या प्रवासामध्ये आम्हाला अनेक अडचणी आल्या. ऑक्सिजनची कमतरता काय असते, उंचावर गेल्यावर त्रास हो होणारा त्रास किंवा थंडी, ह्या सगळ्या गोष्टीचा सामना आता इथून पुढे आम्हाला करावा लागणार होता. त्याचं आणखी काही नुकसान आम्हाला होतंय का हे तुम्हाला पुढच्या भागातच पाहायला मिळेल. तर आम्ही आता निघालो होतो शिंकुला पास मार्गे झांस्कार व्हॅलीकडे. तर भेटूयात पुढच्या आणि तिसऱ्या अशा रंजक भागामध्ये.